नमस्कार, मी Dr.Ramesh Suryawanshi, अभ्यासिका, कन्नड. बऱ्याच वेळा काय होतं आहे, काही बाबतीत अपयश आलं की माणसं खचतात. पण जेव्हा आपण समजतो की अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तेव्हा तो आनंद काही वेगळाच असतो. मी सुरुवातीला अर्धा एकर शेत घेतलं होतं कन्नडला निवृत्त झाल्यानंतर, साधारणतः 4 वर्षानंतर, निवृत्तीनंतर 4 वर्ष, 2018मध्ये, 14ला रिटायर झालो. एक विरंगुळा म्हणून तार कंपाऊंड केलं, बोर केली, पाणी भरपूर लागलं. मग काय करावं, तर जनार्दन दामोदर वाघेरे यांच्या मी यूट्यूब पाहिल्या होत्या. काही नाशिकजवळ काही वाघेरा नावाचं गाव आहे. गाडी काढली आणि त्यांच्या फार्म हाऊसला भेट दिली. त्यांनी 3-3 फुटावर आंबे लावले आहेत असं मी पाहिलं होतं आणि म्हटलं हे कसं शक्य आहे. आणि ती सगळे आंबे इस्रायलला एक्सपोर्ट करतात. त्यांना फोन करून चौकशी केली, त्यांचा व्यवसाय काय, तर ते म्हणे मी कोल्हापूरकडे मलेरिया डॉक्टर आहे. आणि मग इतक्या लांबवर हे कसं मेंटेन करतात? उत्सुकता होती, मी गेलो आणि खरोखर उंच टेकड्या असलेल्या ठिकाणी त्यांची शेत 3 बाय 10वर आंब्यांची लागवड केलेली, 3-3 फुटावर आंबे रांगा. मग त्यांना कसं शक्य होतं, तर ते म्हणे बा मी उन्हाळ्यात फक्त आंब्यांच्या सीझनच्या वेळेला, पॅकिंगच्या वेळेला येतो आणि सगळं इथे भाचे सांभाळतात. हा गृहस्थ नोकरी करणारा, इतक्या लांबवर, कोल्हापूर कुठे, नाशिक कुठे. आणि त्या माणसाचे मी यूट्यूब पाहिल्यात, बऱ्याच ठिकाणी तो माणूस सल्ला देणारा, आंब्यांची लागवड करायला जाणारा आहे हे लक्षात आलं आहे.
मी सुद्धा मग या अर्धा एकरमध्ये 400 झाडं लावलीत आंब्याची. पण माझं एक होतं की आपल्यासाठी आपण शेत घेतलं आहे, आपला विरंगुळा म्हणून, आपला व्यायाम म्हणून, आपला टाईमपास व्हावा म्हणून. मग मी कोणताही लेबर न लावता माझ्या हाताने कुदळ फावडं घेऊन ही 400 झाडं लावलीत. परिणाम असा झाला की पहिल्या वर्षी 400पैकी 200 झाडं जळालीत. मग मी पुन्हा 200 झाडं बोलवलीत. ती 200 झाडं पुन्हा लावलीत, निराश न होता. आणि ती 200 मी स्वतःच लावलीत. खरं म्हणजे JCBने गड्डा करून माती बदलवून ती टाकायला हवी होती, पण मी तसं काही केलं नाही. पण आता ह्या 600 झाडांपैकी 20-25 झाडं जी केशर आंब्याची आहेत ती अशी बहरलेली आहेत. तुम्ही हा सगळा बगीचा पाहिलाच आहे. म्हणजे हताश होऊन नाद सोडून चालत नाही. चिकाटी कायम ठेवावी, यश हे मिळतंच. आता हा एवढा केशर आंबा आहे आलेला आणि खाणारे आम्ही दोनच जण. फार झालं तर मुलींसाठी मी जेव्हा जाईल तेव्हा घेऊन जाईल. आता आंब्याचे टिकाऊ असे वर्षभर असणारे जे पदार्थ आहेत ते बनवून ठेवण्यासाठी आणि अमेरिकेतून मुलगी आल्यानंतर तिला देण्यासाठी तिची आई प्रयत्न करते, यूट्यूब पाहून ढुंढाळते. असो, म्हणजे खचून न जाता आपली चिकाटी कायम ठेवा. रस्त्याच्या कडेने ती थोडीशी नजर लागू नये म्हणून कापड लावून दिलं आहे. हवेवरही परिणाम होतो आणि ते कमी पडतात. हाव, अशी झोळी करून काही ठेवलेली आहेत, कारण एका एका घस म्हणतो किंवा काय म्हणतो आपण त्याला, 25-25 30-30 गहे. असो, पहा, प्रयत्न करा. नमस्कार.